इलेक्ट्रिकल स्कूटीने अचानकपणे पेट घेतल्याने या ठिकाणी नागरिकांनी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ARDHAPUR नगरपंचायतच्या अग्निशामक गाडीने आग विझविण्यासाठी अग्निशामक गाडी व अग्निशामकचे कर्मचारी प्रयत्न करीत आहे. आपण या ठिकाणी ARDHAPUR येथील तामसा रोड येथे इलेक्ट्रिकल स्कूटीने अचानक पेट घेतल्यामुळे नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती पाहण्यासाठी. आपण या ठिकाणी पाहू शकता की कर्मचारी कशा प्रकारे आग विझवीत आहेत. ARDHAPUR नगरपंचायतच्या अग्निशामक दलाकडून आग विझविण्यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. अजून बॅटरीतून धुर निघत आहे. तर कर्मचारी कसोशीने आग विझविण्याचे प्रयत्न करत आहे. आणि बघू शकता पाण्याचा फवारा मारून सुद्धा भडका उडत असल्याने धुवा निघत आहे. ARDHAPUR नगरपंचायत अग्निशमन दलाकडून आग विझविण्यासाठी प्रयत्न कसोशीने सुरू आहेत. या ठिकाणी कर्मचारी बघू शकता की आग विझविण्याचे कसोशीने प्रयत्न करीत आहेत. अग्निशमन बंबाचा पाण्याचा मारा चालू असताना सुद्धा अचानक धुवा निघत आहे, त्यामुळे नागरिक परेशान आहेत. कशी अचानक आग लागली?
मी पेन घ्यायला जरी आलतो, मग इथं ज्ञानवर्धीमध्ये पेपर होता आणि मी पेन घ्यायसाठी आलतो. मी निमगावचा आहे मी आणि गाडी थांबली इथं, पेन घ्यायला गेलो आणि ते अचानक जाळ लागला.
मग कसं लक्षात आलं गाडीनं पेट घेतलं म्हणून?
ते धूर धूर निघालं.
मग आपण कोणाला कळीलं हे गाडीनं पेट घेतला म्हणून?
हा?
अग्निशामकला कळीलं आपण?
हो.
अग्निशामकने येऊन विझिली गाडी.